नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावरती बोलणार आहोत जो आपल्यापैकी जवळजवळ प्रत्येकाला कधी ना कधीतरी त्रास देतोच. तुम्ही बरोबर ओळखलंय, तो विषय म्हणजे खोकला. होय, हा साधा वाटणारा हा खोकला कधी कधी आपलं जगणं असहाय्य करून टाकतो, रात्रीची झोप हिरावून घेतो आणि कामावर लक्ष केंद्रित करणं देखील कठीण करून सोडतो. अनेकदा तर हा खोकला इतका जुना होतो की आपण त्याला जुनाट खोकला असं म्हणू लागतो आणि त्याच्यासोबत जगण्याची सवय करून घेतो. मग मंडळी, आता तसं करायची गरजच नाही. आज मी तुम्हाला खोकल्यावरचे असे 3 जादुई घरगुती उपाय सांगणार आहे. मित्रांनो, हे उपाय केवळ घरगुतीच नाही तर ते आपल्या प्राचीन आयुर्वेदिक ज्ञानावर आणि आधुनिक विज्ञानाच्या अभ्यासावर आधारित आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातली प्रत्येक माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, खोकला म्हणजे आपल्या शरीराची एक नैसर्गिक प्रक्रिया असते. जेव्हा श्वसन मार्गात धूळ, धूर, ॲलर्जीचे कण किंवा कफ जमा होतात तेव्हा शरीर त्याला बाहेर काढण्यासाठी खोकल्याचा वापर करतो. पण जेव्हा हा खोकला सतत येतो किंवा बराच काळ टिकून राहतो तेव्हा तो चिंतेचा विषय बनतो. आयुर्वेदानुसार खोकल्याची अनेक कारणे असू शकतात, जसे की वात, पित्त किंवा कफ, कफदोष वाढणे. आधुनिक विज्ञान देखील याला दुजारा देत सांगतं की खोकला हा allergy, viral infection, bacterial infection, acid infection किंवा काही गंभीर फुफ्फुसांच्या आजारामुळे येऊ शकतो. त्यामुळे खोकल्याचं मूळ कारण ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. पण आज आपण जे उपाय पाहणार आहोत ते बहुतेक सर्व प्रकारच्या खोकल्यावरती प्रभावी असणार आहे. उपाय क्रमांक 1, तुळस, मध आणि आलं यांचा त्रिफळा योग. मित्रांनो, या उपचारासाठी आपल्याला 3 गोष्टी लागणार आहेत. मध, तुळस आणि आलं या तिन्ही गोष्टी त्यांच्या औषधी गुणधर्मासाठी ओळखल्या जातात. तुळस, जिला वनस्पतीची राणी असंही म्हटलं जातं आणि ती एक उत्कृष्ट कफनाशक आणि अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजेच दाह कमी करणारी औषधी वनस्पती आहे. तुळशीमध्ये युजेनॉल नावाचं एक संयुग असतं जे श्वसन मार्गातील सूज कमी करतं आणि कफ पातळ करण्यास मदत करतं. International journal of Ayurvedic research यामध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार तुळशीमध्ये असलेले घटक श्वसन मार्गातील संक्रमणाशी लढण्यास मदत करतात. दुसरा घटक आहे आलं, ज्याला आपण रोजच्या स्वयंपाकघरात वापरतो. ते सुद्धा एक शक्तिशाली औषध आहे. आल्यामध्ये जिंजरॉल नावाचं सक्रिय घटक असतं जे खोकल्याची तीव्रता कमी करतं आणि श्वसन मार्गातील स्नायूंना आराम देतं.
हे एक उत्तम कफ बाहेर काढणारं एक्सपोर्टन आहे आणि अँटी इन्फ्लेमेटरी घटक आहे. मित्रांनो, एका वैज्ञानिक अभ्यासानुसार आलं श्वसन मार्गातील ॲलर्जिक प्रतिक्रिया कमी करण्यास देखील मदत करतं, ज्यामुळे खोकला कमी होतो. मित्रांनो, तिसरा घटक म्हणजे मध. मध म्हणजे निसर्गाने दिलेलं एक वरदानच. मध हा एक उत्तम अँटीमायक्रोबियल म्हणजे जंतुनाशक आणि अँटी इन्फ्लेमेटरी पदार्थ आहे. हे घशाला आराम देतं आणि खोकल्याची उबाळ कमी करतं. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच WHOने आणि अमेरिकन अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक्स यांनी खोकल्यावर मधाच्या प्रभावीपणाला मान्यता दिली आहे. विशेषतः लहान मुलांमध्ये रात्रीच्या वेळी खोकल्यासाठी मध घशात एक संरक्षण थर तयार करतो, ज्यामुळे जळजळ कमी होते आणि खोकल्यापासून आराम मिळतो. मित्रांनो, हा उपचार कसा तयार करायचा? सर्वप्रथम 10 ते 12 ताजी तुळशीची पानं घ्या आणि ते स्वच्छ धुवून घ्या. एका छोटा आल्याचा तुकडा घ्या, सुमारे 1 इंच असावा, तो सोलून घ्या आणि आता तुळशीची पानं आणि किसलेलं आलं एकत्र वाटून त्याचा रस काढून घ्या. तुम्हाला साधारणपणे 1 ते 2 चमचे रस मिळेल. या रसामध्ये एक मोठा चमचा शुद्ध मध मिसळा. हे मिश्रण सकाळी रिकाम्या पोटी आणि रात्री झोपण्यापूर्वी घ्या. हा उपाय नियमितपणे 7 ते 10 दिवस केल्यास तुम्हाला खोकल्यामध्ये लक्षणीयरित्या फरक जाणवेल. हा उपाय विशेषतः कफजन्य खोकला आणि घशातील खवखव कमी करण्यासाठी खूप प्रभावी आहे. मित्रांनो, आपला दुसरा उपाय आहे हळद दूध आणि त्यामध्ये काळी मिरी. हे मिश्रण आपल्या भारतीय घरामध्ये पिढ्यानपिढ्या वापरलं जातं आणि याच्या फायद्यावरती अनेक संशोधनं देखील झालेली आहेत. हळद, जिला सुवर्ण मसाला असंही म्हणतात, जिच्या अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट्स गुणधर्मामुळे ती प्रसिद्ध आहे. मित्रांनो, हळदीमधील मुख्य सक्रिय घटक म्हणजे कर्क्युमिन, जे श्वसन मार्गातील सूज कमी करतं आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. हे घटक खोकल्याची तीव्रता कमी करण्यास आणि कफ बाहेर काढण्यास मदत करतात. Journal of Allergy and Clinical Immunology यामध्ये प्रसिद्ध झालेल्या एका रिसर्च पेपरनुसार कर्क्युमिन हे श्वसन मार्गातील ॲलर्जिक प्रक्रिया कमी करण्यास प्रभावी आहे. काळी मिरी. काळी मिरीमधील पिपरीन नावाचं संयुग केवळ हळदीचं शोषण वाढवत नाही, तर ते स्वतः एक उत्तम कफनाशक आणि अँटीबॅक्टेरियल आहे. हे घशातील कफ पातळ करून ते बाहेर काढण्यास मदत करतं आणि श्वसन मार्गाला साफ ठेवतं. काळी मिरी शरीरातील उष्णता वाढवते, ज्यामुळे कफ कमी होतो. मित्रांनो, आता हे औषधी दूध कसं बनवायचं ते पाहूया. एक ग्लासभर दूध घ्या, त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर टाका. शक्य असल्यास कच्ची हळद किसून वापरा, ती जास्त प्रभावी असते. आणि हे मिश्रण मंद आचेवर 5 ते 7 मिनिटं उकळू द्या.
जेणेकरून हळदीचं आणि मिरीचं गुणधर्म त्यामध्ये चांगले मिसळतील. गरम असताना थोडं थंड करून घ्या. तुम्ही चवीनुसार थोडा गूळ किंवा खडीसाखर घालू शकता. पण हे दूध रात्री झोपण्यापूर्वी प्यायल्यास खूप फायदा होतो. केवळ खोकला कमी करत नाही तर रोगप्रतिकार शक्ती ती वाढवून तुम्हाला निरोगी राहण्यास मदत करतं. विशेषतः कोरड्या खोकल्यावर आणि घशातील दुखण्यावरती खूप प्रभावी आहे. मित्रांनो, आपला तिसरा उपाय म्हणजे ज्येष्ठमध आणि लवंग यांचा काढा. हे दोन्ही घटक आयुर्वेदामध्ये त्यांच्या औषधी गुणांसाठी खूपच महत्त्वाचे मानले जातात. ज्येष्ठमध, ज्याला मधुयष्टी असं म्हणतात, ते एक उत्कृष्ट कफनाशक, अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीव्हायरल औषध आहे. यामध्ये ग्लायसिरायझिन नावाचं संयुग असतं, जे श्वसन मार्गातील सूज आणि जळजळ कमी करतं. ज्येष्ठमध घशाला आणि श्वसन मार्गाला आराम देतं, कोरड्या खोकल्यापासून होणारी जळजळ कमी करतं आणि कफ पातळ करण्यास मदत करतं. अनेक आंतरराष्ट्रीय संशोधकांनी ज्येष्ठमधाच्या या गुणधर्माला दुजोरा दिलेला आहे. लवंग हा एक छोटासा मसाला, पण त्याचे उपयोग खूप मोठे आहेत. लवंगमध्ये युजेनॉलचं नावाचं एक सक्रिय घटक असतं, जे एक शक्तिशाली अँटीसेप्टिक आणि अँटी ॲलर्जिक्स म्हणजेच वेदना कमी करणारं आहे, जे घशातील इन्फेक्शन कमी करतं, वेदना आणि सूज कमी करतं आणि कफ बाहेर काढायला मदत करतं. खोकल्यामुळे होणारी घशातील खवखव आणि वेदना कमी करण्यासाठी लवंग खूप प्रभावी आहे. हा काढा कसा बनवायचा ते बघा. 1 कप पाणी घ्या आणि ते एका भांड्यामध्ये उकळायला ठेवा. पाणी गरम झाल्यावर त्यामध्ये छोटा तुकडा ज्येष्ठमधाची काडी आणि अर्धा चमचा ज्येष्ठमध पावडर टाका. त्यामध्ये 2-3 लवंगा ठेचून टाका. हे मिश्रण मंद आचेवर 5 ते 7 मिनिटं उकळून द्या, जोपर्यंत पाणी अर्धा कपापेक्षा कमी होत नाही तोपर्यंत. मित्रांनो, आता हे मिश्रण गाळून घ्या आणि थोडं कोमट झाल्यानंतर प्या. हा काढा दिवसातून 2दा सकाळी आणि संध्याकाळी प्यायल्यास तुम्हाला जुनाट खोकल्यापासून लवकर आराम मिळेल. हा उपाय विशेषतः घशातील इन्फेक्शन, कोरडा खोकला आणि कफयुक्त खोकल्यावरती खूप प्रभावी आहे. मित्रांनो, हे तिन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहेत. तुम्ही तुमच्या खोकल्याच्या प्रकारानुसार किंवा उपलब्धतेनुसार यापैकी कोणताही एक प्रकार निवडू शकता किंवा आलटून पालटून तो करू शकता. पण हे उपाय करत असताना काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. भरपूर पाणी प्या. पाणी शरीराला हायड्रेटेड ठेवतं आणि कफ पातळ करायला मदत करतं, ज्यामुळे तो सहज बाहेर पडतो. गरम पाणी किंवा हर्बल टी ही जास्त फायदेशीर ठरते. मित्रांनो, गरम पाण्याची वाफ घ्या. गरम पाण्याची वाफ घेतल्याने श्वसन मार्गातील अडथळे दूर होतात आणि कफ पातळ होतो. यामध्ये तुम्ही निलगिरीचे तेलाचे काही थेंब सुद्धा टाकू शकतात. खोकला येत असताना तळलेले पदार्थ, थंड पदार्थ, जास्त आंबट पदार्थ आणि जास्त गोड पदार्थ टाळा. पचायला हलका आणि पौष्टिक आहार घ्या. मित्रांनो, पुरेशी विश्रांती घ्या. शरीराला पुरेशी विश्रांती मिळाल्यास रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि शरीर लवकर रिकव्हर होतं. धूम्रपान करत असाल तर खोकला असताना ते पूर्णपणे टाळा. धूम्रपान श्वसन मार्गाला अजून खराब करत असतं. आणि हो, एक महत्त्वाचा सल्ला, जर तुम्हाला खोकला खूप दिवसापासून येत असेल, सोबत ताप, छातीत दुखणं, श्वास घ्यायला त्रास होत असेल किंवा कफात रक्त येत असेल तर तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्या. हे घरगुती उपाय पूरक म्हणून काम करतात, पण गंभीर आरोग्य समस्येवरती डॉक्टरांची तपासणी आणि उपचार आवश्यक आहेत. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील याचा फायदाच होईल. मी तुम्हाला पुन्हा भेटेल याच चॅनलवरती नवीन छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. धन्यवाद.